अक्कलकुवा हादरलं. शाळेची बस नदीकाठी उलटली, विद्यार्थ्यांचा मृत्यू, अनेक जखमी. अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी परिसरात आज रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता भीषण अपघाताची घटना घडली. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी शाळेची बस क्रमांक MH 15 AK 1459 मोलगीकडून अक्कलकुवा जात असताना आमलीबारीजवळ तीव्र वळणावरून घसरत थेट नदीकिनारी पलटली. त्यामुळे परिसरात एकच हाहाकार माजलाय. प्राथमिक माहितीनुसार दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय. अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अक्कलकुवा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की बस थेट खडकांवर आदळल्याने तिचे मोठे नुकसान झाले. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे कारण शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. अक्कलकुव्यात शाळकरी विद्यार्थ्यांचा भीषण अपघात, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. तीव्र वळणावर बस उलटली, निष्पाप जीवांनी गमावलाय शालेय प्रवास रडवणारा सकाळचा काळ. शाळेची बस नदीकाठी उलटली, अक्कलकुवा तालुका शोकाकुल. परिवर्तन 24 न्यूजच्या वतीने अपघातातील मृत विद्यार्थ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.